सोशल मीडियावर अनेक आश्चर्यकारक व्हिडिओ दिसतात. कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल याचा अंदाज लावता येणार नाही. सोशल मीडियावर प्राण्यांशी, पक्ष्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर कधी व्हिडिओ मजेदार असतात. यातील काही भयान हल्ल्याचे असतात तर काही शिकारीचे व्हिडिओ असतात. त्यामध्ये आणखी एका व्हिडिओची भर पडली आहे. सध्या असा एक व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर अनेकदा समुद्रातील काही रहस्यमय जीवांचे फोटो, व्हिडिओ व्हायरल होत असतात. असे फोटो, व्हिडिओ पाहून तुमचा तुमच्या डोळ्यांवर विश्वासही बसणार नाही. माशांच्याही अनेक प्रजाती आहेत. त्यापैकी काही अत्यंत धोकादायक आहेत. शिकार पाहताच हे मासे त्यांना पकडतात. या माशांपैकी एक म्हणजे वाघ मासा, ज्याची गती बिबट्यासारखी मानली जाते. या माशाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये मासे आपल्या भक्ष्याला कसे पकडतात ते पाहता येते. हवेत उडणाऱ्या पक्षाला माशांनी काही सेकंदात पकडले. माशांचा वेग पाहून नेटिझन्सही हैराण झाले आहेत. आतापर्यंत वापरकर्त्यांनी एवढ्या वेगाने गरुडाची शिकार करताना पाहिले होते. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये पक्षी नदीवरून उडताना दिसत आहे. पण पुढच्याच क्षणी आपला मृत्यू होईल हे त्या बिचाऱ्या पक्षाला माहीत नव्हते. ज्याप्रमाणे जंगलात वाघ अगदी हुशारीने आपली शिकार पकडतो, त्याचप्रमाणे या माशाने पाण्यात आपली हुशारी दाखवली आहे. पक्षी हे विमानाप्रमाणे आकाशात उंच भरारी घेत उडू शकतात, पण या पक्षाला तशी संधीही मिळाली नाही. हा पक्षी शिकारी माशाच्या रडारवर येताच मासा लगेच पाण्यातून बाहेर येतो आणि त्याच्या वादळाप्रमाणे हल्ला करतो. काही सेकंदात मासा तो पक्षी पकडतो. पक्षी तोंडात पकडल्यानंतर तो पुन्हा पाण्यात जातो. त्याची स्पीड पाहून तुम्हीही चकित व्हाल. अशी शिकार कदाचित तुम्ही आजवर कधीच पाहिली नसेल. माशाने पक्षाची शिकार केली असे या व्हिडिओद्वारे लक्षात येते. या शिकारी माशाला वाघ मासा असे म्हणतात. व्हिडिओमध्ये दिसणारा मासा हा आफ्रिकन टायगर फिश आहे, जो एक भयंकर शिकारी मासा आहे. हा मासा वेगवान आणि वेगवान शिकारीसाठी ओळखला जातो. पाण्याखाली तो बिबट्यापेक्षा जास्त वेगाने आपली शिकार पकडतो. हे मासे बऱ्याचदा पाण्यातून उडी मारतात आणि उडणाऱ्या पक्ष्यांना आपली शिकार बनवतात. त्याचा वेग आणि चपळता पाहून त्याला टायगर फिश असे नाव देण्यात आले आहे. हे मासे मुख्यतः नामिबियातील चोबे आणि झांबेझी नद्यांमध्ये आढळतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम अकाउंटवर नामिबियातील नामिबिया आफ्रिका नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.